Kolhapur शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. पावसामुळे तयार झालेल्या डबक्यात वाहन आदळतं आणि वाहनांचं नुकसान होतं. खड्डेमय रस्त्यांबद्दल नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया आहेत. अशावेळी महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं असेंब्ली रोडवर आंदोलन करण्यात आलं. या रस्त्यावरील खड्ड्यांभोवती रांगोळी रेखाटून आणि पुष्पवृष्टी करून त्यात वृक्षारोपण करण्यात आलं. शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असताना महापालिका मात्र निवांत आहे.
Kolhapur शहरातील प्रमुख 16 रस्त्यांसाठी राज्य शासनाकडून 100 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. पण या निधीतून झालेल्या रस्त्यांचा दर्जा अत्यंत सुमार आहे. तर शहरातील बहुतेक सर्वच रस्ते खड्डेमय आहेत. ज्या रस्त्यांचं पॅचवर्क किंवा नव्यानं काम झालं होतं ते रस्ते सुद्धा महिन्याभरात उखडले आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील खड्डेमय रस्त्यांबाबत नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया आहेत. अशा परिस्थितीत महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय रोडवर जोरदार निदर्शनं झाली. महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत महापालिका प्रशासनाचा जाहीर निषेध केला. तसंच रस्त्यावरील खड्ड्यांच्या भोवती रांगोळी रेखाटून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसंच काही खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मनोहर सोरप, राजेंद्र तोरसकर, गजानन तोडकर, गणेश जाधव, अभिजित पाटील, सुनील सामंत, नंदू घोरपडे, शिलाताई माने, अश्विनी माळकर, श्रीकांत मंडलिक, रश्मी साळुंखे, कल्पना वडकस यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.